चला, मी पण आले आता खुरपं घेऊन. आणि काल भुईमुगाचं आहे ना, ते तेवढा अर्धा अर्धा वाफा केला, कारण भुईमुग आहे ना अजून खूप लहान आहे आणि त्यामुळं तो खुरपता येत नाही आहे. तर तो विचार सोडला आम्ही. अजून एकदा पाणी द्यायचं आहे, मग त्याच्यातलं तण वाढलं का मग ते व्यवस्थित खुरपता तरी येईल, कारण त्याच्यामध्ये ना अजून भुईमुगसुद्धा उगू राहिलेला आहे आणि शिवाय ते बारीक बारीक तण आहे, ते काही साधं याच्यामध्ये येत नाही, चिमटीत येतं आहे. पण हे याच्यामध्ये करायचं म्हटलं तर मग ते भुईमुगसुद्धा थोडंसं उपटलं जातो आहे, त्यामुळं मग तो भुईमुग आम्ही ठेवला आहे तसाच. आणि पहिलं तिकडचा जो लसणाचा वाफा दिसतोय ना, तो करू राहिला आहे, कारण तिथं खूप वाढलेला आहे काँग्रेस. आणि असं नाही की प्रत्येकाला एकाच ठिकाणी असं तणनाशक देऊन होणार नाही, कारण कसं आहे, प्रत्येकाचं तणनाशक वेगळं राहतं, भुईमुगाचं वेगळं, लसणाचं वेगळं, आणि ते छोट्या छोट्या एवढ्या एवढ्या वाफ्याला काही परवडायचं नाही. आणि त्याच्यामुळं आहे ना मग आता तो जेवढं जमल होईल तेवढं आता ते आम्ही निंदून घेऊ राहिलेलो आहे. काका तिकडं बसले, अक्का तिकडं बसली आहे. तर चला, तर मी चालले निंदायला.
आता हा व्हिडिओ घेऊ राहिले, पण त्याच्या अगोदर मी व्हिडिओ क्लिप काढलेली होती, ती काय झाली, माझ्या मोबाईलमधून रिसायकल बिनमधून सुद्धा डिलीट झाली आणि ती रिकवर होता येत नाही आहे. आणि माझा हा व्हिडिओ इथूनच सुरू झालेला आहे. त्याच्या आधी आम्ही भुईमुग निंदताना सुद्धा व्हिडिओ क्लिप काढलेली होती आणि त्यात सर्व वावरातलं मेथी किती झाली, शेपू किती झाली हे सर्व दाखवलेलं होतं, पण ती गेली झाली डिलीट होऊन.
एकदा इकडचं साफ केलं म्हणजे बसता येईन असं, मग व्यवस्थित करता येईल काम.
आता हे लसणाचा वाफा एवढा बारीक का, कारण इथं लसूण लावायचाच नव्हता. भुईमुगाच्या बी जिथं वाफा आहे तिथं आम्हाला असं वाटलं की तिथं लसूण लावून होईन, पण ऐन वेळेला भुईमुगाचं बी जास्त झालं आणि त्यामुळं हा ऐनवेळीस हा वाफा वाढवला आणि तो इतका कडेने आला की बस, की हा जो कडेचा बांध आहे तो पूर्ण काट्याने भरलेला आहे. आता तो बसण्यासाठी मी तो बांध साफ करून घेत आहे.
याच्यात आहे ना काटेच भरपूर आहे, पण नंतर असं जाळून देता येईल.
वाट्याने शेती परवडतही नाही आणि व्यवस्थित स्वच्छसुद्धा राहत नाही. आपण ज्या वेळेस करू तेव्हा ते काय स्वच्छ, पण वाटेवाले काय करतात, त्यांचे त्यांचे वाटे पाहतात आणि एवढं नाही. आता मागच्या वेळेस तुम्ही सगळे बघितले माझे व्हिडिओ, त्याच्यात तुम्ही बघितलंच असं.
एवढं असं वाट्याने दिलं असतं ना तर एवढं स्वच्छ नसतं झालं. बांध स्वच्छ करू, बांध स्वच्छ करू, तर त्याच्यातच महामूर्त राहील असतं.
आता इथून मागचा अनुभव जो होता ना, त्याच्यावरून मी माझे हे शब्द होते.
ते लवकरही झालं नसतं का ग? ते काय झालं, लसूण आहे ना खूप असा कडेला आलेला आहे आणि त्याच्यात धणे फोकले, त्याच्यामुळे ना
त्यामुळं काय झालं, काँग्रेस आणि जे कोथिंबीर आहे ते एकदम सेम दिसते आणि त्याच्यामध्ये काँग्रेस उपटता उपटता ते धणंसुद्धा म्हणजे ते कोथिंबीरसुद्धा उपटली जाते. इतकं ते दोघांचं साम्य आहे, इतकं सारखेपण आहे आणि त्यामुळे तो गोंधळ साहजिक होणं स्वाभाविकच.
बाई पिल्ली आली, बाई पिल्ली माझ्या मागं मागच राहती, सकाळी सुद्धा वॉकिंगला राहती माझ्यासोबत. का ग पिल्लू? ये माझी पिल्ली आता सुद्धा सोबत आहे, बसली इथंच मांडी घालून. जवळ घेतलं का लगेच पळती. कुठे चालली? जाय ना तिथं.
हे मांजराचं पिल्लू मला बिलकुल सोडत नाही. सकाळी मी जर पहाटे जरी बाहेर निघाले तरी ते पहाटे माझ्याबरोबर राहतं. आता इथून मागं आम्ही कुत्रे पाळले होते तर आम्हाला त्याचा अनुभव होता की ते मागं मागं येतं, पण मांजरीचा अनुभव हा मला पहिल्यांदाच होता. वावरामध्ये सुद्धा ते माझ्याबरोबर आलं होतं, माझ्या शेजारी बसायचं, माझ्या मांडीत येऊन बसायचं. खूप काही म्हणजे म्हणजे गंमतच वाटायची मला. आणि तिचा जीव इतका माझ्यावर आहे की बस, आणि कुठेही बाहेर गेली का माझ्यासोबतच असते.
असं असं खुरपून खुरपून झालंय, पण गवतच मामुरी. काय करणार आहे आता त्याला. हे पाहता ते हे काँग्रेस एकाच जागी एवढं आहे. आणि हा बांध इतका आता स्वच्छ असा करत करत आली मी. आणि इकडं पण कडेकडेचं काढू राहिले असं जास्तीचं. बघा हे किती काँग्रेस आहे. तो खरा म्हणजे लसूण आहे ना ह्या साईडला करायलाच लागत नव्हता, ते तिकडं जर वाफा केला असता ना तर परवडलं असतं, कारण तो लई दाटीवाटीत झाले ना. आणि इथं कडेकडेने ना गवतच खूप आहे जास्त, हे काँग्रेसच जास्त आहे, बाकी काही नाही. आणि किती गबाळ आहे आमचं हे, असं नुसतं गवताचं रान आहे, गवताचं रान. मग आता हे कसं आहे, आता लसणाचं वेगळा हे राहतं, फवारा राहतो, भुईमुगाचा फवारा राहतो. आता हे एवढं एवढंच लसूण आहे, एवढा पण नाही आहे. आणि ते पुड्या घेऊन काय करायचं. ताईचं चालू आहे खुरपायचं, ते डोळे दुखत आहे मला उन्हाचा. तरी ऊन खाली झाल्यावरच आलो, पण इथं मुंग्या पण इतक्या भरपूर आहे.
बांधाचा जो पूर्ण कडेकडेचा भाग आहे तिथंच भरपूर काँग्रेस आहे, बाकी मध्ये थोडंसं विरळ विरळ आहे, पण इतका असं म्हणजे झुपकेदार असा काँग्रेस आलेला आहे ना तर विचारता सोय नाही. इतकं दाटीवाटीने आहे आणि त्याच्यामध्ये आहे कोथिंबीर आणि ते सेम सेम होऊ राहिले आणि ते मला निरखून निरखून सुद्धा पाहून करावं लागतंय.
दाट आहे दाटी,
एकदा मी चेक केलं आणि आता मी खुरपू राहिले.
एका मुठीतच एवढे आले बघा. <laughs> जशी भाजीची जोडी आहे, भाजीची जोडी झाली ही, एवढ्या मुठीत आली हे.
आणि आता काँग्रेसमध्ये आणि कोथिंबीरही कळत नाही आहे, काही नाही, लई जपून काम करावं लागत आहे. सगळं गवत आता आहे ना हे जाळून टाकायचं. ते आता ठेवलंय, आता हे गोळा करून नंतर त्याच्यासाठीच हा बांध स्वच्छ करून घेतलेला आहे. काका गेले साचीला आणायला, पुन्हा येतील आता, तर पुन्हा येतील. हे पाय, हे मस्तपैकी याच्यामध्ये हे मी कालच भाजी घेऊन गेली आपली याची, कसली काका ही चंदन बाटवाची भाजी.
नेली ती?
हा नेली ना. तिथे वाफा तुम्ही निंदला नाही का ग तिकडचं? मग ते निंदलेल्याच्या वाफ्यामध्ये होतं चंदन बटवान, मग म्हटलं ते तेवढं ते उपटूनच जाणार आहे, त्याच्यामुळं मग मी तो नेली काढून. तर याच्यात आहे. आता यांना पुण्याला न्यायची आहे वैष्णवीला भाजी. तसं तर ती मेथी वगैरे काहीच आली नाही, नाही तर मग मेथी घेऊन गेले असते का ग, हे की नाही? मेथी घेऊन गेले असते.
जी मेथी फुगली ना ती आता उगवली आणि कवळ्या कवळ्या याच्यामध्ये पूर्ण पानांना असं लाल लाल कोयरी आली.
काय मेथी अजून लई बारीक आहे आणि ती हे पण शेपू पण ना, शेपू तर आत्ताच नुसती नुकतीच डोकावर राहिली. असं स्वच्छ असलं म्हणजे बरं आहे, नाही तर काय पिकाला फटका राहतो. आणि हे काय आपल्याला काही विकायचं नाही आहे. ही झाली दुसरी जोडी, काँग्रेसची जोडी. तसं तर आपल्याला काही हे विकायचं नाही आहे. लसूण झालं, मेथी झालं, हे आपल्या घरच्या घरीच आहे. याच्यात बिलायती जरा नाही, पण काँग्रेस जास्त आहे. हे बी पडलेलं असतं ना ते, त्याच्यामुळं मग ते आणखीन वाढतं. पाणी भेटलं का थोडं का भर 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 वाढत जातं. ते थोडंसं लसणामध्ये जरा जपूनच करावं लागू राहिले, कारण कोथिंबीरच दिसत नाही आहे ती, म्हणूनच म्हटलं. पण हे ना काय झालं, भुईमुगाचं तर निंदणार आहे नंतर, कारण त्याच्यात लई बारीक गवत आहे. पण आता हे आहेत ना, हे लसणाचं घेतो करून, कारण कसं आहे खूप वाढलं आहे ते मांबून. आता काकांच्या जागेवर जाऊन बसते मी आता. काकाचं झालंय ना तिकडं, काका बसून गेलं का ग? जाऊ का तिकडं?
हे काढ ना एवढं डोकं
मग तो बांध घेते ना स्वच्छ करत करत येते ना.
काका येते ना असं असं.
काका मला म्हटलंय तिथं बस.
ते डोळे बघू. ते मोबाईल पाहते का काय?
हम्म.
मग लाल कसे काय डोळे झाले? एक तर धुळीनी होती, नाही तर सर्दीनी होती. सर्दीनी.
सर्दी. गार हवा सुटली का लागले डोळे चुरचुर करत, घसा बसत.
लय गार हवाय बाई. पाय आता ही पिल्ली काय काम आहे ग तुझं? कशाला आली गय? काय पिल्ली?
खाली.
त्याच्यामध्ये ना लसूण कमी आणि
कोथिंबीर जास्त नाही.
नाही, कोथिंबीर नाही, काँग्रेस जास्त झालं. कोथिंबीर कुठं दिसती बरं याच्यात? बरं झालं आपण तो सेपरेट वाफा केला. कशी माया पाठीमागं बसेली का ग पिल्ली? पिल्ली जिथं जाईन तिथं राहते बघा, इथंच बसली पिल्ली. ए पिल्ली, मला हे सोडतच नाही ग मांजर. मांजर आहे का पिल्लू आहे काय कळा ना, बोकाय का ग काय, मला अजूनही कळा नाही. असं बांध स्वच्छ करत करत इथपर्यंत आलेले नाही ते खुरपत खुरपत इथपर्यंत झालेले. आणि आणि तेवढं तेवढं काकांनी काही केलेलं आहे. आणि तिकडून तिकडून आली साची शाळेतून. आल्या का हो मॅडम? मॅडमच्या हातात मोबाईल हायच आहे.
कोणाचा?
कुदू नको, कुदू नको, कडे कडे चल.
कोणाचा फोन होता?
कडे कडे चल.
उद्या गावात जायचे बरं का.
कोणाचा फोन आला?
मला उद्या आमच्या स्पर्धा घेणार आहे गावात.
स्पर्धा येऊ दे बाई नंबर. पोरगी लई.
कोणत्या? कोणत्या?
हां?
कोणत्या?
कोणती स्पर्धा आहे? वक्तृत्व?
क्रीडा.
क्रीडा स्पर्धा. कशात आहे स्पर्धा? धावण्याची?
धावण्याची, उंच उडीची, लांब उडीची, खो खो, हे कबड्डी.
लांब उडी, उंच उडी, हे सगळ्या उंच मुलीच जिंकत आहे माहिती आहे का?
असं काहीच नाही.
मग तू जिंकशील उद्या? जिंकणार का? बर. काका आले तिकडून, साचीला घेऊन आले आता. तर काका पण आले ते. आता आले काका, त्यांचा त्यांचा वाफा घेते. मला इकडं बसायला लावलं होतं, पण आता बसली इथंच मी.
अक्का कांद्याच्या पातीचं हे करा त्यांना तांदळाच्या पिठामध्ये. विदर्भातली रेसिपी ही बरं का.
कांद्याची पात का लसणाची?
हा सॉरी, लसणाच्या पातीचं, <laughs> कांद्याच्याच पाती घेऊन जायचे काय का लसणाची पात थोडीशी वरची वरची
छान.
करायला. अक्षा म्हणते त्याला, अक्षा.
काय लाजच करा.
पराठे. त्याची रेसिपी सांगू का कशी आहे? चटणी होती याची,
लसणाची पात.
लसणाची चटणी होती, कांदे हे पातीची होती का? दिवस गेला कडेनी आणि हे इथून तर इथपर्यंत झालंय. आणि काकांनी तिथून तिथपर्यंत केलेले बसले तिथपर्यंत राहिलंय फक्त आता हा एवढंच वाफा राहिलेला आहे, हा एकच वाफा राहिलेला आहे. तर आता ते उद्या होऊन जाईल. आता घरी जाते. बांध पण स्वच्छ करून घेतलं इकडं, म्हणजे बसायला पण चांगलं राहील. असं खूप गबाळ ह्याच्यातच खूप गबाळ होतं. तसं हे पुन्हा पाणी दिल्यावर पुन्हा उगेल का हो काका? लगेच उगेल आहे की नाही पाणी दिल्यावर? हे काय म्हणजे बाया येतील तेव्हा पुन्हा निंदावंच लागणार आहे हे.
पाणी एकदा जसं देऊ ना पाणी.
हा पण बाया आल्यावर म्हटलं पुन्हा निंदावंच लागेल ना हे लसूण.
आणि ते ना मग ते.
तसं मग त्यांच्यासाठी बरंचसं
जास्त गबाळ झालंय म्हणून काढून राहिले.
हां, जास्त गबाळ झालं आहे म्हणून काढून राहिलं आहे. तसं त्याच्यासाठी स्वच्छ पण झालं आहे ते, पण ते उगलणारच आहे कारण ह्या कडेला खूपच गबाळ होऊ राहिलेलं आहे. तर हे एवढंच राहिलं आहे, बाकी एवढं घेतलं आहे आता करून एवढं. चला आता मी जाते घरी. चला आता आमचं तर हे निंदून झालं आहे, उद्या काही होईन थोडंफार. आणि मेथी शेपू हावरी किती झाली हे मी तुम्हाला नंतरच्या व्लॉगमध्ये दाखवणारच आहे. आणि आपला भुईमुग बघा. आणि चला मी आता चालले आहे घरी. आजचा व्लॉग कसा झाला कमेंट जरूर करा आणि भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.